I, I honestly believe that history will be kinder to me than the contemporary media or the or, or for that matter the opposition.
भारताचे माजी पंतप्रधान डॉ.मनमोहन सिंग यांचे काल सव्वीस डिसेंबर रोजी गुरुवारी रात्री नवी दिल्लीतील एम्स रुग्णालयात वयाच्या ब्याण्णव्या वर्षी निधन झाले. मनमोहन सिंग यांची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना दिल्लीतील एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. जगातील सर्वोत्तम अर्थशास्त्रज्ञांपैकी एक मानले जाणारे मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर देशावर शोककळा पसरली आहे. मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर विविध क्षेत्रातील मान्यवरांसह जगभरातील त्यांना आदरांजली वाहण्यात येत आहे. मनमोहन सिंग यांच्या निधनाची जगभरातील प्रसार माध्यमांनी दखल घेतली असून आपल्या कारकिर्दीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेत देशाच्या अर्थव्यवस्थेला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवणाऱ्या डॉ.मनमोहन सिंग यांच्या निधनाच्या वृत्तानं संपूर्ण देश हळहळला आहे. गुरुवारी वाढत्या वयाशी संबंधित आजारपणामुळे त्यांना दिल्लीतील एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, जिथे डॉक्टरांच्या प्रयत्नांना अपयश आलं आणि देशाच्या माजी पंतप्रधानांनी या जगाचा निरोप घेतला. वयाच्या ब्याण्णव्या वर्षी मनमोहन सिंग यांचं निधन झालं. दोन हजार चार ते दोन हजार चौदा दरम्यान सलग दहा वर्ष त्यांनी देशाचं पंतप्रधानपद भूषवलं. देशाची आर्थिक परिस्थिती बिकट असताना मनमोहन सिंग यांनी केंद्रीय अर्थमंत्रीपद भूषवलं होतं. इतकंच नव्हे तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर म्हणूनही त्यांनी जबाबदारी पार पाडली होती. सहसा चेहऱ्यावर स्मित आणि मितभाषी संयमी पंतप्रधान अशी ओळख असणारे डॉक्टर सिंग हे त्यांच्या वक्तव्यांसाठीही ओळखले जात होते. आपल्या अखेरच्या पत्रकार परिषदेदरम्यानही त्यांनी केलेलं वक्तव्य आजही सर्वांच्या स्मरणात असून या ज्येष्ठ नेत्याच्या निधनानंतर आता त्यांचं पत्रकार परिषदेचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, जिथे मनमोहन सिंग यांनी अतिशय मोजक्या शब्दात विरोधकांना आणि देशातील तत्कालीन राजकीय परिस्थितीला विचारात ठेवत उत्तर दिलं होतं. तीन जानेवारी दोन हजार चौदा रोजी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेदरम्यान डॉक्टर सिंग यांना समकालीन माध्यमांमध्ये सुरू असणाऱ्या चर्चा आणि त्यांनी काही प्रसंगी कारवाई करण्याची पावलं उचलली नाहीत याविषयीचा एक प्रश्न विचारण्यात आला. त्या प्रश्नाचं उत्तर देत त्यांनी केलेल्या वक्तव्यानं सर्वांचं लक्ष वेधलं. त्या पत्रकार परिषदेदरम्यान काय म्हणाले होते मनमोहन सिंग?
मनमोहन सिंग यांचे अजरामर शब्द त्यांनी इंग्रजीत सांगितलेल्या शब्दांचा सारांश असा होता की आज माझ्याबद्दल मीडिया किंवा विरोधी पक्ष काहीही बोलले तरी इतिहास मला न्याय देईल असा मला विश्वास आहे. भारत सरकारच्या मंत्रिमंडळात जे काही घडते ते मी उघड करू शकत नाही, पण परिस्थिती आणि युतीच्या राजकारणातील अडथळे लक्षात घेऊन मी शक्य तितके काम केले असे मला वाटते. कॅबिनेटमध्ये नेमकं काय काय घडतं हे मी सांगू शकत नाही, कारण युतीमध्येही काही गोष्टी, काही बंधन असतात असं म्हणताना आपण त्या परिस्थितीमध्ये उत्तमोत्तम आणि प्रामाणिक कामगिरी केल्याचंही त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलं होतं. मनमोहन सिंग यांनी त्यांच्या दहा वर्षाच्या कार्यकाळात मंत्रिमंडळ स्तरावरील अस्थिरतेचे एक कारण युतीच्या राजकारणाची सक्ती असल्याचं सांगितले. त्यांच्याबद्दलची एक खास गोष्ट म्हणजे त्यांनी कधीही मोठ्या आवाजात कोणालाही आव्हान किंवा शिवीगाळ केली नाही. दरम्यान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर देशात सात दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आला असून आज शुक्रवारचे सर्व सरकारी कार्यक्रम रद्द करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे.